बघा, LIC housing finance limited ही भारतातली नंबर 1 हाऊसिंग फायनान्स कंपनी आहे, non banking housing finance company. आणि बाय व्हर्च्यूने नाही तर बाय आपल्या इफर्ट्सनी, मेहनतीने आणि जवळपास 1.5 लाख एजंटचा एक विस्तृत जाळं आमच्या कंपनीसाठी काम करते. आणि त्यातला एक महत्त्वाचा दुवा म्हणून SP enterprises, आज ज्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही आज नागपूरमध्ये बसलेलो आहोत, SP enterprises हे काम करतात. आणि हे नागपूरचं जे युनिट आहे दरवर्षीच चांगल्या पद्धतीने परफॉर्म करत आहे. या गेल्या आर्थिक वर्षात पण जवळपास 150, 151 करोड टू बी व्हेरी प्रिसाईज यांचा बिझनेस झालेला आहे. Nagpur is a growing city. Last year आम्ही जवळपास 700 करोडच्या वरती प्युअर होम लोन डिस्बर्समेंट केलं आहे या शहरांमध्ये आणि आजूबाजूच्या काही 2-3 सेंटर्समध्ये आणि त्यामध्ये एक 100-150 करोडचा वाटा SP enterprises राहिला आहे. यावर्षी considering the potential of the city, considering the potential of the region, आम्ही जवळपास 1000 ते 1200 करोडचं एक डिस्बर्समेंट एम करतोय आणि त्यामध्ये जवळपास 250 ते 300 करोड हे SP enterprises contribute करतील अशी आम्हाला आशा.
सर, SPच्या तुम्ही काही जे कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग आहे, त्यांचं तुम्ही कौतुक केलेलं आहे, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे आता?
एक चांगली गोष्ट, तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आहे, खूप चांगला पॉईंट आहे ना. आमचा बिझनेस जो आहे ना, हा होम लोनचा बिझनेस आहे. यामध्ये रिस्की बिझनेस आहे. 30 दिवसाचा म्हणजे एक महिन्याचा इन्स्टॉलमेंट जर डिले झाला आहे तर ॲसेट जी आहे ती क्वालिटी सबस्टँडर्ड, ड्युबिशियस आणि नंतर 90 महिन्याच्या दिवसानंतर NPA म्हणून होते. आणि एक्सलंट पार्ट, हे जे SP एंटरप्राइजेसचे जे आमचे सहकारी आहेत, जे काही मेंबर्स आहेत, जे काही बिझनेस असोसिएट्स आहेत, त्यांचं NPA is very negligible. या निग्लिजिबल NPAमुळे ॲसेट क्वालिटी जी किती साऊंड आहे, ॲसेट क्वालिटी किती स्ट्रॉंग आहे हे आपल्याला कळतं आणि म्हणूनच SP Enterprises Nagpur branch is very much reliable for the quality of business.
SPसह इतर ज्या संस्था आहेत कार्यरत आहेत, त्यांना तुम्ही काय मेसेज देऊ इच्छिता?
SPसह आमच्याकडे बरेचसे संस्था ज्या आहेत कार्यरत आहेत आणि या चालू आर्थिक वर्षात जेव्हा भारत देश पण एक आर्थिक महासत्ता बनण्याकडे वाटचाल करते आहे आणि पूर्ण आर्थिक विश्वामध्ये भारताचं एक महत्त्व जे आहे ते एक अनन्यसाधारण महत्त्व एक सध्या अस्तित्वात येत आहे, त्यामध्ये आपला ठसा हा कुठे कमी पडू नये. त्यामुळे संपूर्ण टीमने आणि SPने आणि सगळ्या टीमने मिळून या आर्थिक वर्षात आपलं जे अस्तित्व आहे ते बाकीच्यांसोबत आपलं पण अस्तित्व निर्माण राहील, निर्माण होईल यासाठी प्रयत्न करावा हीच माझी अपेक्षा आहे.
सर, नागपूरमध्ये हाऊसिंग फायनान्सची स्थिती काय आहे हल्ली?
नागपूर सर इमर्जिंग मार्केट आहे. नागपूरमध्ये काही काळापूर्वी कोणी अपेक्षा नव्हते करत की 1 करोडच्या वरती फ्लॅट असेल का. आज स्टँडर्ड फ्लॅट जो 3 BHK, 2 BHK आहे, that ranges starting from 1 crore. अगदी मनीषनगर, बेसासारख्या एरियापासनं लक्ष्मीनगर, खामला या एरियामध्ये पण 1 करोड, 2 करोड, 2.5 करोड, 3 करोडपर्यंतची फ्लॅट येते. पण नागपूर फक्त श्रीमंतांसाठीच नाही तर गरिबांसाठी पण अगदी 12 लाखापासनं, 14 लाखापासनं, 20 लाखापासनं सुद्धा फ्लॅट इथे अवेलेबल आहे. त्यामुळे सगळ्यांसाठी अकोमोडेट करणारं शहर आहे. शहराच्या चारही दिशेने प्रचंड स्कोप आहे, प्रचंड डेव्हलपमेंट आहे आणि ह्या सगळ्या डेव्हलपमेंटसाठी नागपूरमध्ये ऑलमोस्ट जवळपास एक छोटे मोठे मिळून जवळपास 1500 बिल्डर्स कार्यान्वित आहे. फ्लॅट्स आणि प्लॉट्स मिळून, हे सगळे मिळून शहराचा विकास आणखी पुढे घेऊन जातील आणि चालू आर्थिक वर्ष रिअल इस्टेट सेक्टर नागपूरसाठी will be a booming year.
Sir, LICसह इतर संस्था यामध्ये कार्यरत आहे. LICच कशी योग्य आणि चांगली आहे?
Sir, LIC जवळपास LIC of इंडियाची ही आमची पॅरेंट कंपनी. LIC housing finance आम्ही जवळपास 1989पासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत. आज आम्ही भारताची नंबर 1 हाऊसिंग फायनान्स कंपनी आहोत. नंबर 1 हाऊसिंग फायनान्स कंपनीमध्ये आहे हेच एक सफिशियंट कारण आहे LIC बाकीच्या पेक्षा वेगळं असणं. सेकंड, जो पारदर्शकता इथे LIC housing फायनान्समध्ये मिळते ती शक्यतो बाकी ठिकाणी मिळत नाही. जो अप्रोच इथे होतो, मग तो एरिया ऑफिसला असो, क्लस्टर ऑफिसला असो की हायर पोस्टला असो, तो अप्रोच इथे आहे. कॉम्पिटेटिव्ह रेट्स आहे, कस्टमर फ्रेंडली टेलरमेड स्कीम्स आमच्याकडे आहे, अगदी कॉम्पिटेटिव्ह रेट्स आहे, मिनिमल डॉक्युमेंटेशन आहे आणि most important door step service आहे. या सगळ्या विविध फीचर्समुळे LIC is definitely different apart from all the leaders in the bank.
Sir, काय सांगाल तुम्ही, व्याजदराचं कसं राहणार, कसं आहे, परवडण्यासारखं आहे असं बोललो
चालू गेल्या एक दीड वर्षापासून RBIनी थोडे व्याजदर वाढवले आहेत. त्याला कारण आहे थोडी लिक्विडिटी कंट्रोल करायसाठी म्हणा किंवा जो महागाईचा इंडेक्स होता त्याला कंट्रोल करायसाठी RBI आपली पॉलिसीनुसार, त्यांच्या एक्सपर्ट्सच्या निर्णयानुसार हे थोडेफार रेट्स कमी जास्त करत राहतात. ॲज ऑफ now rate परवडण्यासारखे नाही असं नाही, परवडण्यासारखे आहेत. हां, दीड वर्षापूर्वी मे बी ते अर्धा टक्का कमी असतील, आज कदाचित ते अर्धा टक्का जास्त आहेत. आणि मे बी येणाऱ्या आर्थिक वर्षात, maybe after first quarter in this financial year, that is after June 2024, we might see a decline in home loan rate of interest.
के बारे में?
नहीं, SP हमारे साथ में पिछले कई सालों से जुड़ा हुआ है. The best part is कि मैंने पहले भी कहा है कि इनका एसेट क्वालिटी हमेशा ये लोग मेंटेन रखते हैं. They make sure कि कोई भी लोन कभी ऐसा ना हो कि हमने आज उसको किसी एक्स पार्टी को हमने लोन दिया है और साल भर बाद फिर उससे रिकवरी का फॉलोअप करना पड़ रहा है. वो सारी चीज़ें हमको SP के साथ में नहीं फेस करनी पड़ती. सेकेंड थिंग, इन ये अच्छी बात है कि इनका customer service, after sale service जो हम बोलते हैं, जो हमारे इंडस्ट्री में बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट है, वो इनका बहुत अच्छा है. कभी भी किसी भी कस्टमर का आज तक कभी हमको ऐसा कंप्लेंट नहीं आया. जिनको भी इन्होंने लोन दिया है, लोन डिसबर्स होने के बाद भी उतने ही अच्छे से, उतने ही प्यार से सर्विस इन्होंने दी है. That is the most important thing, I think, in home loan business.